सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये बाउन्सर घेऊन टेंडर मॅनेज करण्यासाठी आलेले सावंतवाडीतील ठेकेदार अर्थात भाजपचे पदाधिकारी कोण? सिंधुदुर्गात चर्चेला जोरदार उधाण. भाजप अशा पदाधिकाऱ्यांवर कारवाई करणार का? जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात ठेकेदाराच्या अंगरक्षकांनी दादागिरी केल्यामुळं उबाठा शिवसेनेच्या नेत्यासह अंगरक्षकांमध्ये बाचाबाची झाली. यावेळी झालेल्या हाणामारीत बाउन्सर्सना उबाठा शिवसैनिकांनी चांगलाच चोप दिला. हे सगळे बाउन्सर भाजपच्या एका पदाधिकारी कम ठेकेदाराने आणल्याचा आरोप आमदार वैभव नाईक यांनी केलाय. हा ठेकेदार आणि एक असे दोघेजण जिल्हा परिषद इमारतीच्या बाहेर बसून असल्याचा दावा वैभव नाईक यांनी केलाय. या आठ कोटीच्या टेंडरसाठी भाजपचा पदाधिकारी कम ठेकेदार हे टेंडर अन्य कोणाला मिळू नये म्हणून हे सगळं करत असल्याचा थेट आरोप करत आमदार वैभव नाईक यांनी जिल्हा परिषदेच्या मॅनेज होणाऱ्या टेंडरमधील भ्रष्टाचार बाहेर आणला आहे.
शिवसेनातर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सतीश सावंत, संदेश पारकर, सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली आज भ्रष्टाचाराच्या संदर्भात आंदोलन होतं आणि या आंदोलन झाल्यानंतर आम्ही सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या स्वरूपात बैठका साठी उपस्थित होतो. यावेळी आमच्याकडे जिल्हा परिषदमध्ये काही बाउन्सर येऊन सरपंचांना, ठेकेदारांना, अधिकाऱ्यांना येऊन कागदपत्राची तपासणी करतात अशी माहिती मिळाली. आम्ही तसं सी ओना सुद्धा सांगितलं, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना सांगितलं, परंतु त्यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही आणि म्हणून आंदोलन संपल्यावर आम्ही पावणे दोन वाजता या ठिकाणी आलो तेव्हा आठ ते नऊ बाउन्सर आणि त्यातमध्ये दोन राजकीय पदाधिकारी गाडीत बसून या सगळ्या लोकांची कागदपत्राची तपासणी करत होती. आम्ही त्यांना येऊन पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि आज मग नंतर लक्षात आलं की आठ कोटी.
सावंतवाडी पंचायत समितीच्या इमारत बांधकामाची आठ कोटींची निविदा निघाली होती. ही निविदा भरण्यासाठी अंतिम मुदत सोमवारची होती. दरम्यान ही निविदा भरण्यासाठी सावंतवाडी येथील ठेकेदार कम भाजपचा पदाधिकारी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात आला होता आणि त्याने आपल्यासोबत अंगरक्षक आणले होते. हे अंगरक्षक बांधकाम विभागाच्या दरवाजावर उभे राहून या ठिकाणी येणाऱ्या व्यक्तींना त्यांचे काम विचारून त्यांच्या जवळील कागदपत्रांची पडताळणी करत होते. दरम्यान ही घटना ओरोस येथे असलेल्या उबाठा शिवसेनेच्या पदाधिकारी व नेत्यांना समजली. त्यांनी तात्काळ बांधकाम विभागाकडे धाव घेतली आणि या अंगरक्षकांना जाब विचारला. त्यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी नेते यांच्यासोबत अंगरक्षकांची बाचाबाची झाली. त्यामधून उबाठा शिवसेनेच्या नेत्यासह पदाधिकाऱ्यांनी या अंगरक्षकांना हुसकावून लावले. काही अंगरक्षक पळून गेले तर काही अंगरक्षकांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
काही बाउन्सर्सची धुलाई करत त्यांना चांगलाच चोप देण्यात आला. या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी उबाठा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. बाउन्सरच्या दहशतीवर ठेकेदारीचे राजकारण करणारे कोण आहेत हे सावंतवाडीतील बाहुबली नेते, ज्याच्यामुळं आज भाजपच्या संस्कृतीला काळीमा फासला गेला, आज ज्यांच्यामुळं जिल्हा परिषदेमध्ये तुफान राडेबाजी झाली आणि भाजपाचे संघटन कौशल्य विनाकारण बदनाम झाले, या लोकांच्या याच दादागिरीविरुद्ध कालच्या भाजपाच्या बैठकीत कार्यकर्त्यांचा आवाज उठला होता. याच मनमानीतून बांद्यामध्ये बैठकीत बोलण्यासाठी उभे राहणाऱ्या पदाधिकाऱ्याला गप्प बसण्यासाठी दादागिरी केली गेली. आपल्या ठेकेदारीसाठी पदे विकून भ्रष्टाचार करण्यासाठी आणि भाजप पक्ष आपली मालमत्ता असल्यासारखा वापरण्यासाठी यांना पक्षावर आपला होल्ड हवा आहे का? भाजपसारख्या पक्षाची लाजलज्जा चव्हाट्यावर आणणाऱ्या या लोकांवर भाजपाचे वरिष्ठ नेतृत्व कारवाई करणार की नाही? सावंतवाडीकर जनतेपुढे आणि तमाम सर्वसामान्य कार्यकर्त्यांपुढे हे सगळे प्रश्न आहेत. हे टेंडर मॅनेज करण्यासाठी कोण प्रयत्न करत होते? कोणी बाउन्सर आणले होते? अशाच पद्धतीने टेंडर मॅनेज केली जात होती का? पक्षाचा वापर टेंडर घेण्यासाठी केला जातोय का? पक्षाचे पदाधिकारी टेंडर घेऊन पदाधिकारी कम ठेकेदार बनले आहेत का? या पदाधिकाऱ्यांना पक्षाची पदं, टेंडर आणि ठेके घेण्यासाठीच हवी आहेत का? भाजपचं वरिष्ठ नेतृत्व यावर चौकशी करून काय कारवाई करतात हे पाहणं सध्या औत्सुक्याचं ठरणार आहे.